तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत केत्तुर नंबर एक, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी संत श्री बाळूमामा यांची पालखी आलेली आहे. तर आपण बघा नंबर पंधरा अशी पालखीचा नंबर आहे बघा, त्यासाठी आपण आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो बघू शकता इथं जे बाळूमामा आहेत, संत बाळूमामा, हे बघा किती मेंढर आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इकडं बघा का, इकडं बाळूमामाची पालखी आहे बघा या साईडला. तर जवळनं दाखवू आपण. आरतीचा टायमिंग पण झालेला आहे, आपण आरतीसाठी खास आलेलो आहे. ते इथं बघू शकता बघा मित्रांनो, केवढा मोठा मेंढा आहे, ते शिंग बघा केवढं. तर इथं बघू शकता मित्रांनो, आपण मेंढीच्या गळ्यामध्ये आपण वटी बांधतोय. तर त्या वटीमध्ये नारळ, ब्लाऊज पीस, वटीचं सामान हे सगळं असतंय. तर आमची बायको बांधते बघा त्या मेंढीच्या गळ्यात वटी. आणि आपला जर काही नवस असेल तर त्या मेंढीच्या कानामध्ये बोलायचा, संत श्री बाळूमामा ते आपला नवस पूर्ण करतात. तर इथं बघू शकता मित्रांनो किती मेंढ्या आहेत बघा. मेंढ्यांची भरपूर संख्या आहे बघा. मेंढ्या आहेत, लहान लहान कोकरं आहेत, शेळ्या आहेत बघा इथं. आणि त्यांना कलर पण दिलेला आहे बघा, तुम्ही दिसत असेल तुम्हाला कलर दिलेला. मेंढ्यांपासून आता आपण इकडे आलेलो आहोत जिथं महाप्रसाद तयार होतो. आरती झाल्याच्या नंतर सर्व भक्तांना महाप्रसाद दिला जातो, तिथं आपण आलेलो आहोत आता. तर बघू शकता मित्रांनो, आपला महाप्रसाद तयार झालेला आहे आणि त्यांचे जे भक्त आहेत ते सर्वप्रथम बाळूमामा यांना महाप्रसादाचा नैवेद्य दाखवला जातो, त्याच्यानंतरच आरतीला सुरुवात होते. तर आता हा महाप्रसाद घेऊन त्यांचे भक्त पालखीकडे निघालेले आहेत. हे आहेत सुभाष कांतोडे पाटील. गावकऱ्यांचा पण उत्साह भरपूर आहे, हे पण नैवेद्य दाखवाय चाललेले आहे संत श्री बाळूमामा. तर आरती सुरू झाली आहे संत श्री बाळूमामा यांची, बघू शकता तुम्ही. तर आरती सुरू आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि आता आरती संपत आलेली आहे, लोक पण भरपूर आहेत. हे बाळूमामाच्या नावाने चांगभले म्हणले की सर्व लोक हात वर करतात. बघू शकता तुम्ही, लोक भरपूर जनसमुदाय आहे बघा इथं, भरपूर लोक आलेले आहेत. हे बघा संत श्री बाळूमामाच्या नावाने चांगभले म्हणले की लोक हात वर करतात. आणि आरती झाल्याच्या नंतर पालखीला प्रदक्षिणा घालताना सर्व भक्त मंडळी आहेत बघा. आता हे पालखीतील घोडा आहे बघा, संत श्री बाळूमामा यांचा घोडा बघा. इथं घोडा नाचवायचं काम चालू आहे बघा, कसा नाचतोय घोडा बघू शकता तुम्ही.
आरती झाल्याच्या नंतर सर्व भक्त मंडळी इथं दर्शन घेताना बघू शकता तुम्ही. तर हे बघू शकता तुम्ही आरतीसाठी आलेले सर्व गावकरी, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील आलेले सर्व लोक, केत्तुर नंबर एक मधील सर्व भाविक भक्त बघू शकता तुम्ही. तर आरती झाल्याच्या नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे बघा. महाप्रसाद बघू शकता तुम्ही, भरपूर असे पदार्थ आहेत महाप्रसादामध्ये. संत श्री बाळूमामांच्या नावानं चांग भले, संत श्री बाळूमामांच्या नावानं चांग भले. तर बघू शकता मित्रांनो, आता हे आपल्या मेंढ्या हो का चरायला चालल्यात सगळ्या. हे आपले मित्र आहेत सचिन राऊत आणि हे येडे साहेब आहे, माधव येडे साहेब. बघा हे बघा मेंढ्या चालल्यात चरायला. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत राहुल दादा वाघमोडे. तर ते इथला संत श्री बाळूमामा पालखी जे पा आहे त्यांचा हे कारभार सगळे पाहतात. तर आपण त्यांच्याकडून सगळी माहिती ऐकूया.
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय, आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. ही पालखी क्रमांक पंधरा. या पालखीचा मी प्रमुख आहे आणि मी सर्व इथं सांभाळतो, सेवा करतो. आता सो साडे सोळाशे बकरी आहेत, शंभर एक सेवेकरी आहेत, प चार पाच ट्रॅक्टर आहेत, पाच सहा टेलर आहेत. मग सकाळी नऊला आरती, संध्याकाळी नऊला आरती. मग मोठ्या पद्धतीनं इथं महाप्रसादाचं नियोजन, क कीर्तन महोत्सव आणि गावकरी सगळं मिळून सार्वजनिक कार्यक्रम मोठ्या पद्धतीने करतात.
बाळूमामांच्या अठरा पालख्या आहेत. महाराष्ट्र राज्य, कर्नाटक राज्य, अनेक राज्यात फिरत असतात. गावोगावी मोठ्या पद्धतीने कार्यक्रम करत पालख्या जातात. आणि आमची पालखी इंदापूरवरनं भिगवण असं डिस्कळ, जिंती, कोंढरा, चिंचोली, कात्रज असं भाग, भगतवाडी असे गावं करत करत इथं केत्तुर नंबर एकमध्ये आलेले आहे. आणि इथं चांगल्या पद्धतीने गावकऱ्यांनी सेवा चालू आहे. कीर्तन महोत्सव, अन्नदानाचा मोठ्या पद्धतीने पंक्ती, पाण्याची व्यवस्था, बकऱ्यांची चारा पाण्याची व्यवस्था, सर्व ही केत्तुर ग्रामस्थ चांगल्या पद्धतीने सेवा करत आहे.
बरं, आता टोटल आपल्या इथं अं, किती मेंढ्या आहेत बरं आपल्याकडं?
आपल्याकडे साडे सोळाशे मेंढ्या आहेत आणि शंभर क शंभर सेवेकरी आहेत. ते आता मेंढ्या गेल्या चरायला, आता सहा वाजता मेंढ्या येतात. नंतर ना ते सेवेकरी पिल्ली पाजणे, कुठं काय कोण आजारी, बकरी आजारी, इकडं तिकडं असं सगळे सेवा.
जर यातील काही मेंढ्या आजारी वगैरे काय असतील तर त्यांची देखभाल कोण बघतं?
आम्हीच आम्हीच डॉक्टर बोलवतो, आम्ही स्वतः करतो सगळं उपचार, औषध, गोळ्या, सगळं सगळं इंजेक्शन सगळं आम्हीच करतो. सगळं मेंढके बंधू असतात आणि डॉक्टर इथले आजूबाजूचे डॉक्टर येतात मदतीला, त्यामुळे ते होऊन जातं कवर, काय प्रॉब्लेम येत नाही.
बरं, आता इथला मुक्काम किती दिवस आहे आपला?
आता इथं मुक्काम पाच दिवस आहे.
पाच दिवस.
हो, पाच दिवस कीर्तन महोत्सव आहे, त्यामुळे इथं पाच दिवस मुक्काम आहे.
हां, तर धन्यवाद.